आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी आदरणीय श्री मनीषजी गुलवाडे सर यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल गुलवाडे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आदरणीय आमचे आधारस्तंभ, आमच्या मदतीला हाकेला धावून येणारे आदरणीय मनीषजी गुलवाडे सर सदैवाने सतत आमच्या पाठीशी उभे राहत असतात. प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या नियोजनामध्ये आदरणीय मनीष सर असतात आणि मागच्या वर्षीसुद्धा आदरणीय मनीषजी गुलवाडे सरांचा जन्मदिवस या बेघर बांधवांसोबतच साजरा करण्यात आला होता आणि त्यावेळी 60 ते 70 मानसिक रुग्ण बेघर प्रभूजी या ठिकाणी निवारा केंद्रावर निवारा घेत होते. आज या ठिकाणी 150 बेघर बांधव आहेत आणि आजही सरांचा आज जन्मदिवस या निराधार, अनाथ असलेल्या, गाव नसलेल्या, मन हरवलेल्या या बेघर बांधवांसाठी या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी आपला जन्मदिवस साजरा करताना आदरणीय मनीषजी गुलवाडे सर व परिवार या ठिकाणी हजर झालेला आहे आणि वाढदिवस या ठिकाणी बेघर बांधवांसाठी वाढदिवस साजरा करून या बेघर बांधवांना भोजनदान व्हावे म्हणून याकरिता सरांची सातत्याने मदत या ठिकाणी मिळते आहे. आणि आदरणीय मनीषजी गुलवाडे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. सर्व बेघर प्रभूजींतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
हा सत्करच दिली. काय टाकू?
आदरणीय मनीषजी गुलवाडे सर या ठिकाणी वाढण करत असताना गुलवाडे ताईसुद्धा या ठिकाणी बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना वाढण करते आहे. आदरणीय गुलवाडे परिवारांचे व गुलवाडे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय मनीषजी गुलवाडे सर दरवर्षी या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान व्हावे म्हणून अन्नदान करीत असतात. आजही सरांचा आज जन्मदिवस या बेघर बांधवांना.